कॉलनीतल्या सोमनाथ सूर्यवंशीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे त्या कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर आम्ही खांद्याला खांदा लावून त्यांच्या सोबत उभा राहणार जर या कुटुंबाशी मुख्यमंत्र्यांनी दगा फटका केला तुमचा सरकारचा कार्यक्रम संपला मुख्यमंत्र्याला या धाराशिव नगरीतून आमचा आव्हान या समाजानं तुमच्यावरती विश्वास ठेवला तुम्ही कुटुंबाला शब्द दिला एकाही आरोपी सुटणार नाही सगळे तीनशे दोन खाली येतील सगळ्यांना मोका लागल मराठे म्हणून शांत आहेत परभणीतल्या सोमनाथ सुरेवचीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे त्या कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर आम्ही खांद्याला खांदा लावून त्यांच्या सोबत उभा राहणार आहे ऊन लागत आहे ना पोराय हो आपल्या संतोष भयाच घर ऊन आधी आपल्याला न्याय दिवस तर ऊन वारा पाऊस सहन करायचा डगायचं नाही स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांना विनम्र अभिवा अभिवादन करतो सोमनाथ जी सूर्यवंशी यांनाही विनम्र अभिवादन करतो मी सगळेच बोलले त्यामुळं जास्तीचं बोलत नाही माझी तब्येत पण खराब आहे परंतु माझ्या वेदनेपेक्षा संतोष भैयाच्या कुटुंबाच्या वेदना ह्या माझ्यासाठी जास्त महत्वाच्या आहेत म्हणून आपण समाजासोबत राहिलं पाहिजे मान पान सोडून आपण लढलं पाहिजे समाजासोबत उभं राहिलं पाहिजे म्हणून प्रत्येक मोर्चात मला जसं जसं जमाल तसं तसं चालतो आणि येतोय संतोष भैयाच्या बद्दल आज एक माहिती आली की सगळ्या आरोपींवरती मोका लागलाय पण जर खंडणीतल्या आरोपींवर मोका लागला नसला तर हा मोका आम्हाला मान्य नाही जितके आरोपी आहेत त्या सगळ्या आरोपींवरती मोका आणि जे खंडनीतले आरोपी आहेत जे खुनातले आहेत हे दोन्ही एकच हे वेगळे नाही आहेत यांना सगळ्यांना तीनशे दोन मध्ये घेतलं पाहिजे पुन्हा पुन्हा एकदा मुख्यमंत्र्याला या धाराशिवच्या नगरीतून सांगतो सगळ्यांना तीनशे दोन मध्ये घ्या यातला एकही आरोपी सुटला नाही पाहिजे यातला एक जरी आरोपी सुटला तरी हे राज्य आम्ही त्या क्षणाला बंद पाडणार सोडणार नाहीत अण्णा बोलता बोलता म्हणले या याच्यावर हटवा त्याच्याहून हटवा हव दुपाराच माणसं मारायला लागलाय आणि ह्यो जर याला अमुक पदावर हटवलं नाही तर ह्यो सूर्य उगताच लोक मारील अण्णा बरं सकाळी मरून द्यायचे पुढे लोक आपले आता तुम्ही नुसतं न लावा मग तुम्हाला कळन कसे कुत्र्यासारखे सालटे निघत अंगाचे आता एवढं सोपं आहे मुख्यमंत्र्याला या धाराशिव नगरीतून आमचं आव्हान आहे या समाजानं तुमच्यावरती विश्वास ठेवलाय तुम्ही कुटुंबाला शब्द दिला एकही आरोपी सुटणार नाही सगळे तीनशे दोन खाली येतील सगळ्यांना मोका लागल मराठे मनुष्य परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशीला सुद्धा न्याय मिळाला पाहिजे त्या कुटुंबाला न्याय मिळाला नाही तर आम्ही खांद्याला खांदा लावून त्यांच्या सोबत उभा राहणार आहेत जर या कुटुंबाशी मुख्यमंत्र्यांनी दगा फटका केला तुमचा सरकारचा कार्यक्रम संपला आम्ही सहन करू शकत नाही मला या धाराशिव नगरीमध्ये आल्याच्या नंतर आणखीन एक माहिती मिळाली आणि ती विशेष करून तुम्हाला दोघा ते घाल सांग झोपले का रे आमदार ते सगळे सरकार मधले आमदार जागे वावघडो म्हणतो मग अण्णालेच पिक्चर बघते का नाही लसोय तुमचा हिवया बदण्यामध्ये सोडत नाही वाटत काहीच तुम्ही यांना सोडू नका म्हणजे बा आम्ही आहेत तुमच्या माग दादा तुम्हालाही सांगतो कैलास पाटील दादा तुम्हालाही सांगतो आणि राणा दादा तुम्हालाही सांगतो स्वामी साहेब तुम्हाला ही सांगतो आणखीन कोण राहिलं गामदार तुम्हाला चौघाला आधी सांगतो ते संधी बयात हालत नाही रे ते जात हेत काय नाही लय वर पिल्लो लागलय ते हे काम सांगायचंय म्हणून चौगाचं नाव घेतलंय तुम्हाला वाटलं असं शेष धरलं आणि नाव सांगा शेष धरल्यावर मग इदच राहत व्हायची मला एका थोडे बसले का काय का ते जालण्यासारखं पाहिजे फक्त कुटुंब व्यासपीठावर बाकी सगळे खाली ज्याला बोलायचं त्याने वर यायचं बोलायचं आणि पुन्हा खाली जायचं ते एकदम सोपं जालन्याला काल होतं ना काय वर तरी कुठं बसून न्याय देता आला पाहिजे सगळ्यात मागच्या कडेला जरी राहिला ना माणूस तरी जनतेच्या मनात बसायला लागत समाज सोडत नाही व्यासपीठाची जनतेची काय गरज आहे काल जालनात होती चांगली प्रथा फक्त कुटुंब होतो व्यासपीठावर बाय कुण नाही सगळे खाली सगळ्या खाली बस धनादन चांगली प्रथा ती राज्यात पडली पाहिजे फक्त कुटुंबाने बोलायचं ती प्रथा घेतली पाहिजे सगळ्यांनी चौघा बांधवांना मी जे नाव आता घेतले यांना सांगतो तुमच्या धाराशिव मध्ये आणि मुख्यमंत्री साहेब तुम्हालाही सांगतो या चार जणांसह पाचवे म्हणजे मुख्यमंत्री या धाराशिव नगरीत पोलीस अधिकारी यांच्या तीन वर्षाच्या मुलीवर बलात्कार झालाय मुख्यमंत्री साहेब तुम्ही जागे आहेत का एका पोलीस अधिकाऱ्याच्या तीन वर्षाच्या लेकीवर जर बलात्कार होणार ला असलात तर गृहमंत्री आणि मुख्यमंत्री म्हणून तुमचा थू करतो आम्ही अरे या न विचाराच्या लोकांना तुम्ही पोचता कसे ही हरामखोर अवलात जर तीन वर्षाच्या लेकी बाईवरती बलात्कार करणार असली तर सरकार म्हणून तुमच्या जिंदगीवर थुकतो आम्ही सहन कर कसं केलं असल बला पोराला त्याच्या आईला आणि बापाला अटक का नाही केलं एस पी साहेब असले तर माझे हात जोडून विनंती आहे मी आणखी मॅटर मॅटरमध्ये हात घातला नाही मी जर धाराशिवमध्ये घुसलो तर बलात्कार करणाऱ्याला ना सोडणार नाही त्याच्या आई बाबाला अटक करा मुख्यमंत्री साहेबचे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवा त्यांना सरकारी वकील द्या त्याचे नमुने हे संभाजीनगरच्या लॅबला गेलेत त्या कुटुंबाला भीती आहे तिथले अधिकारी त्याच्यात काही फेरफार करतायत का बदल करतायत का नमुन्यात बदल झाला नाही पाहिजे याला जलम ठेप सुटता कामा आम्हालाय मी आणखीन तरी धमकी दिलेली नाही आणि मी ज्या वेळेस देतो त्यावेळेस माग सरकत नाही या तीन वर्षाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे आणि ही जबाबदारी आज सरकार पक्षातले दोन आमदार आहेत ना दादा आणि स्वामी साहेब सत्ता पक्षातलेच आहेत ना सगळे पडेलच बाजू हो। ओम दादा आणि कैलास दादा तुम्ही लागा माग तुम्ही सरकार पक्षातले जर आणत दादा त्या लेखीला न्याय मिळाला पाहिजे हे जर सुटले तर तुमच्या चौघाच्या माग मी <laughs> मला माझ्या तीन वर्षाच्या लेखीला न्याय पाहिजे काय मागत नाही तुम्हाला मी दुसरं तुमच्यावर ज्या ज्या वेळी पोराओ जो समाजाच्या बाजूने बोलन तुम्हाला आजच माझ्याकडून विनंती आहे जो माणूस समाजाच्या बाजूनं बोलन त्याच्या पाठीशी खंबीर उभारायचा राहणार ना तुम्ही भिडायचं त्या लिखेला न्याय मिळाला पाहिजे मला इथं आल्यावर आणखीन एक मॅटर कळाले बघा हे प्रताप धनंजय मुंड्याच्या टोळीचे बंगार गोळा केले साले कुठून गेलोर ते फोटो है, है का बघा फोटो बघितल्यावर तुमच्या शंभर टक्के तुम्हाला दुखणंच येणार हा फोटो आहे बघा दिसतोय का दिसणारच नाही आहे फोटो बॉडी सळली ही बॉडी पूर्ण सडली किडे लागले तिला किडे बघा माणुसकीची हत्या कशी केली जाती दादा आणि देवेंद्र फडणवीस साहेब तुमच्या मंत्रिमंडळात असणाऱ्या नेत्याच्या हरामखोर पायदाशी पायदा ज्या झाल्यात ह्या गुंड गुंडाच्या त्यांचे प्रताप येते काय वाटलं सन्या बापाला मी असलं कधी दाखवित नाही मला त्या तीन वर्षाच्या लिखीच ऐकलं आणि हे बघितलं याचा खून झालाय आरोपी अटक नाही सडली बडली पूर्ण सडली नाव काय अर्ध्याच्या कृष्णा खोरे कोरे, कोरे तुमच्या धाराशिवच हे मॅटर हे पद बघा इबोळली गृहमंत्री आहेत का झोपले हे बघा प्रताप तुमच्या पक्षातल्या संविधानाच्या पदावर बसलेल्या माणसांच्या कार्यकर्त्याचे प्रताप हे जरा व्यासपीठावरच्या नेत्याला दाखा अरे मग मी आहे ना मला सांगत राह इथून पुढं इथून पुढं राज्यातलं सगळं सांगत राहा गोरगरीबा मला मी आहे यांच्या मुंडक्याला पाय <पतंगे> द्यायला <तो> आणखीन एक हे तेवढंच दाखवतो तुम्ही अंतरवालीला सगळं गाभाळ आणून द्या पंचवीस तारखेच्या नंतर कार्यक्रमच लावतो मी यांचा सगळ्याचा आता हे केसच आहे हे केज आहे केज मध्ये सुद्धा अशीच एक मुलगी मारून टाकली मुलगी मारून टाकली आणि आरोपी दारुपीत बाहेर फरार आहेत आत्ता हे सुद्धा त्या धन्यामुंड्यांनी पाळलेली पैदासच हे असे फिरते न्याय द्यायचा नाही का आता पुढचं सांगतो पाच मिनिटात संपवतो या राज्यातल्या लोकांनी आता जागा होणं गरजेचं आहे मी कोणाला काही बोललो नाही या धन्यामुंड्याचं मी कधी नाव घेतलं नाही जो लोकांच्या पुरी छेडायचं सांगतो आया बहिणीची इज्जत घेतो जो खुणा करायचं सांगतो असल्याचा तोंडावर आम्ही नाव सुद्धा घेत नाही पण ज्या दिवशी धनंजय देशमुखांना यांनी पोलीस स्टेशन मधून जाऊन धमकी दिली त्या दिवसापासून मी धनंजय मुंड्याच्या मागं लागलो आणि एकदा मी मागं लागलो तर पाणी पाजल्याशिवाय सोडित नाही आपला रूलच तसा आहे मी पंचवीस तारखेपर्यंत आता शांत आहे मी पंचवीस तारखेपर्यंत काही बोलणार ना कारण माझ्या लेकराच्या तोंडाला हाता तोंडाला आलेला आरक्षणाचा गाशे पंचवीस तारखेपासून आमरुन उपोषण एकदा उपोषण झालं ना आरक्षण मिळालं याच परळी पासून मुंबई पर्यंत सगळं काढतो कुंकडून कसा सुटवतो आणि कसा काय होतो ते मी बघणार आहे कारण त्याला मी सांगितलं तुम्हाला नादाला लागू नको आता लागला यांनी टोळ्या पायात त्या जमिनी हडपायला लागले घर हडपायला लागले यांना जात कळत नाही त्या पिठी नायगोला धनगराचा पोरगा तळ्यात मारून टाकलं बंगाली पिंपळ्या सुद्धा महारोडचा पोरगा मारून टाकला, टाकला। यांनी फक्त लोक मारायचं ठरवलं यांना जातीशी घेणं देणं नाही कोणत्या ओबीसीची भूक लागली तुम्हाला ओबीसी ओबीसी करून तुम्ही किती दिवस लोकांचे मुर्दे पाडणार आहेत मी या मराठ्यांना जाहीरपणानं सांगतो शांत राहा पण आता या पुरा दट बना कोणावरती हल्ला करायची गरज नाही पण प्रतिउत्तर दिल्याशिवाय आता शांत बसायचं नाही कुटुंब जगवावं लागणार आहे स्वतःच्या कुटुंबाचं तुम्हाला रक्षण करावं लागणार आहे तुमच्या गल्लीचं रक्षण तुम्हाला करावं लागणार आहे तुमच्या गावचं रक्षण तुम्हाला करावं लागणार आहे तुमचा समाज तुम्हाला जिवंत ठेवावं लागणार आहे गाफिर राहू नका एकमेकाला साथ द्यायचं शिका कुठलंही संकट आलं त्याला या पुढं सामोरं जायचंय आपण अगोदर वाट जायचं नाही पण जर या पुढे वाटा गेले उत्तर जशाला तसाच द्यायचं माग हटायचं नाही मुद्दे पडतील आपल्या लेकीबाई संपतील किती दिवस आपण मुख्या बसता यांना जर थांबायचं नसाल तर आपला नाविलाजे हे फक्त आहेत यांचं माजन मस्ती उतरायला वेळ लागणार नाही फक्त आमचा आणखीन आम्ही सोडलेला नाही संतोष भयाला जर न्याय मिळाला नाही आणि इथून पुढे जर असले काही प्रकार झाले तर पुढच्या काळा सावधरा आणि देशमुख कुटुंबालाही सांगतो त्या वैभ वैभताईला सांगतो आणि त्यांच्या धनंजय देशमुखांनाही सांगतो तुमचं दुःख जाणार नाहीये याची जाण आम्हाला आहे तुम्हाला कोणी किती दुःख उसळ म्हणलं तुम्ही या संकटातून बाहेर नाही पडू शकत पण संतोष भाईला न्याय देण्यासाठी तुम्हाला आता धीर धरावा लागणार आहे आणि धट व्हावाच आहे तुमच्याकड बघून हा समाज लढतोय तुम्हाला संकटाचा सामना करावा लागणार आहे आणि मराठ्यांना सांगतो परिस्थिती ही, ही मराठ्यांना कायमचिव्रत करत आली आपल्या हातून चालणार नाहीये सगळ्या मराठ्यांनी एक जीवरा माग जर हटलो तर आपल्या लेकराबाळाचे आणि समाजाचे तुकडे पडण्याची शक्यता आहे माझा विचार मी नाही करत मी कोणाच्या धमक्याला आणि फिमक्याला उडून लावतो मी नाही मोज त्यांना आणि कधी मोजणारही नाही मी मरायला भेट नाही तुम्हाला मरा म्हणून सांगत नाही पण लढायचं शिका का धावनालाय आलाय त्या काळाला संपवायचा असाल तर तुम्हाला बेफिकर राहून चालणार नाही यांना नीट करायचे सगळ्या वस्तू मराठ्यांकडे आहेत फक्त आपण त्या हातात घेतल्या नाहीत जर धनंजय मुंडे त्याच्या गुंडाच्या टोळीच्या माध्यमातून असच करत राहिला तर पुढच्या काळात आपल्याला सुद्धा सावध राहावं लागणार आहे त्याच पाप झाकायसाठी तो ओबीसीचं पांघरून घेतोय याच्यात ओबीसीचा काय समान आरक्षणात सुद्धा ओबीसीचा काय समान तो आमचा हक्क आहे आणि आम्ही तो मागतोय संतोष भाईला न्याय मागायचा नाही का ते धनंजय देशमुख न्यायासाठी वन वन फिरताय त्याला तुम्ही धमकी देता आणि आम्ही कुंडाला बोलायचं नाही वंजऱ्याला बोललो का कोणत्या धनगराला बोललो का दलित मुस्लिमांना बोललो का मायक्रो ओबीसी ओबीसीला बोललो का कुंडाला बोलायचं नाही का कोणत्या दिशेला घेऊन चालला धनंजय मुंडे आंदोलन करायचं सांगतो प्रति मोर्चे काढायचं सांगतो धनंजय मुंडे तुमच्या घरातलं कुणी मेल्यावर किंवा कुणी मारून टाकल्यावर आम्ही प्रति मोर्चे काढायचे का तुला आता राज्यात हिरूड पडायची काय पन्नास लाटके गुंड गोळा करून ते धनंजय देशमुखला धमकी देत आहेत तुम्ही जळात हात घालू नका मराठीचा आहे बर बरका माजल्यासारखं सोशल मीडियावर बोलताय सण होईल तर होईल जर तुम्ही असा त्रास देत राहिलात तर मराठ्यांना नाविला जाणं उठाव करावाच लागणार आहे माझा नावीला आहे मी जातीवाद करत नाही पण मराठ्यांना न्याय मागताना आणि संतोष देशमुखांना न्याय मागताना सोमनाथ सूर्यवशीला न्याय मागताना कोणाला जातीवाद वाटत असला तर बिन जास्त जातीवाद वाटू द्या मी न्याय घेतल्याशिवाय माग वाटणार नाही धनंजय मुंडे इथून तरी त्या गुंडाला थांबव हो। त्यांचा मात जर तुला थांबवता येणार नसला आणि तू चे नेते मराठ्यांच्या अंगावर घालून त्यांना आंदोलन करायला लावणार असला तर एक लक्षात ठेव वेळ हो। प्रत्येकावर येती ज्यावेळेस तुमच्यातलं कोणी मारलं किंवा मेलं जाईल त्यावेळेस एक लक्षात ठेव हो, आमचा संतोष भयाचा तुम्ही जीव घेतला त्यानं तुझं पोट भरलं नाही तरी तू तर तर जर मोर्चे काढायला लावत असला तर मराठ्यांनी सुद्धा प्रति मोर्चे मग नंतर काढायचे का तुम्ही जर आरोपीच्या पाठीशी उभा राहिलात तर पुढच्या काळात मराठ्यांच्या आई जर एखाद्याकडून काय घडलं तर आरोपीच्या पाठीशी उभं राहायचं का तू ही पाडू नको मराठ्यांना जाहीर सांगतो पुढच्या काळात सावधरा बेसावध राहू नका कळ ठाऊन आलाय कळाला परतून लावायला लागताय हे लोक मस्तीत आणि मगरुरीत पैशाचा वागायला लागलेत यांना ला ठाव ठिकाणा राहिला नाही मस्तीचे त्यांची सगळी जात संपायला लागलेत या जातीची जिल्ह्यात त्या पत होती यांच्या हाताने यांच्या माजुरेपणामुळं हो, यांनी यांची पत कमी करून घेतली आपला नाव इलाज असा जर काळ राहिला तर या काळाशी संघर्ष करून आपल्याला परतावं ला, लागणारे या काळाला मी तर नाही या समाजाच्या पायावरती आपण या अगोदर जीव अर्पण केलाय भेतो कुणाला आणि धनजा मुंडे बेत नसतो माणूस जरांगे तुझे लोक शांत कर जर या पुढं मराठ्यांना त्रास झाला गोर गरीब दलित मुस्लिमांना ओबीसीला जर त्रास झाला तर सामना पंचवीस जानेवारीच्या नंतर होणार आहे कायद्याला होईल पण तुझी मस्ती जिराले स्वयंप बसणार नाही संतोष भैयाचा दासांना शेवटच सांगतो सगळ्यावरती मोका खंडणीतले आरोपी ती दोन मध्ये आले पाहिजेत जेवढे जेवढे प्रकरण झालेत आरोपीला जाणी जाणी सांभाळलाय त्यांना सह सा आरोपी करा जबाबदारी तुमच्यावरती आहे राज्याला शब्द मुख्यमंत्र्यांनी दिलाय म्हणून मराठा शांत आहे सगळ्यांना तीनशे दोन मध्ये घ्यायचं सांगा वाटलास मुख्यमंत्र्यांकडे आज उद्या पुन्हा जाऊन तुम्ही हा प्रश्न तडीच लावा पुन्हा एकदा धनंजय मुंडेला सांगतो टोळी थांबव लाभार्थी टोळीने आणण्या चालवला थांबेव तिला जर जाईन बर का ही धमकी नाही तुला सावध करायलाय तुला मी सांगितलं होतं माझ्या नादी लागू नको यांची मस्ती थांबव जर याच्या पुढं तुझ्या गुंडान लाभार्थी टोळीनं कोणाला त्रास दिला किंवा देशमुख कुटुंबाला जर बोलल तर लक्षात ठेव त्या गुंडाचा बंदोबस्त आम्हाला करावा लागणार आहे गुंडाला आम्ही बोलणार तुझ्या जातीला कधी बोललो नाहीत पांघरून घेऊ नको तुझं पाप झाकायसाठी शेवटचं सांगतो तुम्हाला हा जोडून विनंती आहे सगळ्या पक्षाच्या लोकांना आणि सगळ्या मराठ्यांना देशमुख कुटुंबाच्या पाठीशी वारा मारा आणि पंचवीस जानेवारीला सगळ्यांना अंतरवाले लिहा धन्यवाद जय शिवराय